घरगुती सिलेंडरमधील गॅस बेकायदेशीरपणे वाहनात भरणाऱ्या दोघांना Kolhapur च्या दहशतवाद विरोधी पथकानं अटक केली. श्रीकांत पांडव आणि रामचंद्र सावंत अशी त्यांची नावं आहेत. या कारवाईत पथकानं घरगुती वापराचे 11 सिलेंडर, वजन काटा, विद्युत मोटर, गॅस वाहनांमध्ये भरण्यासाठीचं साहित्य आणि चारचाकी वाहन असं 2,06,350 रुपयांचं साहित्य जप्त केलंय.
इचलकरंजीतील गणेशनगर इथं LPG gas पंपाजवळ वाहनांमध्ये बेकायदेशीरपणे गॅस भरला जात असल्याची माहिती Kolhapur च्या दहशतवाद विरोधी पथकाला मिळाली. त्यानुसार या पथकानं आज सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास छापा टाकला असता श्रीकांत पांडव आणि रामचंद्र सावंत हे दोघे घरगुती गॅस सिलेंडरमधील गॅस कोणतीही अग्निरोधक सामुग्री जवळ न ठेवता बेकायदेशीरपणे वाहनांमध्ये भरताना आढळले. या पथकानं घरगुती वापराचे 11 गॅस सिलेंडर, वजन काटा, गॅस भरण्यासाठीची विद्युत मोटार, रेग्युलेटर यासह गॅस भरण्यासाठीचं साहित्य आणि चारचाकी वाहन असं 2,06,350 रुपयांचं साहित्य जप्त केलंय. या प्रकरणी पथकातील राजेंद्र जरळी यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झालाय.